नमस्कार, मी अरविंद जाधव. Tejpunj News च्या प्राईम टाईम बातमीपत्रात आपले स्वागत आहे. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
आज आम्ही चारशे सदोतीस व्यक्तींना हिंदू धर्म पुनर्प्रवेश करून धर्मामध्ये घेतलेला आहे. त्यामुळे हा आकडा एकूण एक लाख त्रेपन्न हजार एकतीस असा झालेला आहे. मी आचार्य आहे, रामानंदाचार्य आहे आणि आज ईसाई मिशनरी लोक किंवा मुस्लिम लोक आमचा जो धर्म आहे या धर्माचं विघटन करण्याचं काम करतायत आणि धर्मातून गैरसमज पसरवून अज्ञानाचा फायदा घेऊन जो धर्मांतर करण्याचं काम चालू आहे त्याला कुठेतरी पायबंद बसावं यासाठी आम्ही हा घरवापसी कार्यक्रम करतो. आठ तारखेला आम्ही छत्तीसगड या ठिकाणी सुद्धा असाच कार्यक्रम केला होता. त्यावेळी दोनशे चाळीस लोकांना आम्ही हिंदू धर्मामध्ये घेतलं होतं. तशा प्रकारे आता जो कार्यक्रम आहे चारशे सदोतीस लोकांना हिंदू धर्मामध्ये घेतलेला आहे. हे जे लोक आहेत ते मुळात हिंदूच आहेत, परंतु त्यांनी प्रार्थना पद्धती बदललेल्या आहेत. हे ह्याच्यातले बरेचसे लोक आदिवासी असतात आणि त्यांच्या अज्ञानाचा फायदा घेऊन, त्यांच्या आर्थिक स्थितीचा फायदा घेऊन त्यांना लांगून चालन करून हे ईसाई मिशनरी लोक त्यांचं धर्मांतर करतात. म्हणजे ईसाई मिशनरीमध्ये काही ठेकेदार आहेत, हिंदू धर्मातील लोक, जे पैशाच्या प्रलोभनाला बळी पडतात. त्यांना दर महिन्याला काही त्यांना मासिक वेतनसारखे पैसे दिले जातात आणि ते लोक हिंदू धर्मातील हे आदिवासी लोक आहेत किंवा अशिक्षित लोक आहेत, यांच्या अज्ञानाचा फायदा घेऊन फसवतात आणि तुम्ही आदिवासी आहात, तुमचा आणि हिंदू धर्माचा काही संबंध नाही वगैरे सांगून त्यांना बाप्तिस्मा करायला लावतात. परंतु काय करतात की आदिवासींच्या फॅसिलिटी खूप आहेत, या फॅसिलिटी चालू राहिल्या पाहिजेत, त्यामुळे त्यांचं नावं बदलत नाही, नावं बदलत नाही, त्यांचा धर्म बदलत नाही. मात्र प्रार्थना करून त्यांना ईसाई बनवलेलं असतं. ते हाडकोड ईसाई झालेले असतात, फक्त कागदपत्र कुठेही ते सापडू नयेत याच्यासाठी ते बाप्तिस्मा केल्यानंतर त्याचं नाव बदलत नाही किंवा त्याचा धर्म बदलत नाही. त्यामुळे कधीही कुणी काही बोललं तर आमचे तर नाहीतच आहे, त्यांचं मूळ आडनाव काय बघा, त्यांचा धर्म काय तो बघा, ते आमचे ईसाई नाहीतच आहेत. अशा प्रकारचं जे कार्य चाललेलं आहे, छुपेपणानं कार्य चाललंय, ते कार्य ला कुठेतरी रोख बसावा आणि यासाठी आम्ही घरवापसी कार्यक्रम करतो.